नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. साधू महंतांनी तीव्र नाराजी व्यक्त करत राज्य सरकार व प्रशासनावर जोरदार टीका केली आहे. प्रशासकीय दिरंगाईमुळे संतप्त झालेल्या 10 आखाड्यांच्या महंतांनी आज त्र्यंबकेश्वरमध्ये महत्त्वाची बैठक घेतली. बैठकीनंतर श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दांत इशारा दिला. कुंभमेळ्याला आता काहीच कालावधी उरलेला असताना अद्याप प्रत्यक्षात एकही ठोस काम सुरू झालेले नसल्याने साधू संतांमध्ये असंतोष पसरला आहे. विशेषतः कुंभमेळा प्राधिकरण व मेळा आयुक्तांच्या कार्यपद्धतीवर महंतांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कुंभमेळ्याचा निधी टक्केवारीच्या धंद्यात अडकला असून साधू संतांच्या कुटिया व आखाड्यांच्या जागांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला. महाराष्ट्र शासन कुंभमेळ्याला गांभीर्याने घेत नाही, जमिनीवर कुठलेही काम दिसत नाही, केवळ घोषणाबाजी सुरू आहे, असा संतप्त सूर महंतांनी व्यक्त केला. या बैठकीला ठाणापती महंत गंगाधरागिरी महाराज जुना आखाडा, ठाणापती महंत गोपालदासजी महाराज नया उदासीन, ठाणापती महंत धनंजय गिरीजी महाराज निरंजनी आखाडा, ठाणापती महंत दुर्गानंद ब्रह्मचारी महाराज अग्नी आखाडा, ठाणापती महंत दानमुनीजी महाराज बडा उदासीन, ठाणापती महंत गुरुप्रीत सिंग महाराज निर्मल आखाडा, महंत बिंदू बाबा महाराज, ठाणापती महंत शांतिगिरीजी महाराज आव्हान आखाडा, सेक्रेटरी महंत सहजानंदगिरी महाराज जुना आखाडा, महंत शुक्रपुरी महाराज, विश्वरूपानंदजी महाराज, महंत प्रवीणनाथजी महाराज, श्रवणदासजी महाराज यांच्यासह अनेक साधू महंत उपस्थित होते. साधू महंतांच्या या इशाऱ्यानंतर प्रशासन आता जागे होणार का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.
आणि कुंभमेळा प्राधिकरणाने जो गोंधळ चालवलेला आहे त्यामुळे साधू समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतुष्टपणा आहे आणि नाराजी आहे. कारण जमिनीवर एकही काम होत नाही. साधू समाजाचं, आखाड्यांचं, इतर साधू संत ज्यांच्या कुटिया आश्रम हे त्यांच्याकडे दुर्लक्षित केले जातं. आणि सर्वात अगोदर की हे शासनाने हे मेळा आयुक्त जे आणलेले की सर्वांचं असं मत आलं, यांच्या कार्यशैलीवर एकही साधू खुश नाही आणि सर्व मिळून अशी मागणी करता की शासनाने यांना तात्काळ रवाना करावं, नाशिकमधून पाठवून द्यावं, कारण हे कुंभ करू शकणार नाही. हे फक्त आश्वासन देणं आणि गोड बोलणं याच्या पलीकडे काही करू शकत नाही. आणि सर्वात मोठी मोठी गोष्ट, आम्ही सर्व हिंदुत्ववादी आहोत, सनातनी आहोत आणि आमचं सरकार असताना आम्हाला इथे अनदेखी केली जाते. त्यामुळे साधू समाजामध्ये असा एक असंतोष निर्माण झाला की आमचा उपयोग फक्त हिंदुत्ववादासाठी राजकीय लोक करून घेता की काय, का आजचे जे आमचे धारी कुटियाधारी संत समस्त त्र्यंबकेश्वरचा संत समाज एकटवलेला आहे. आमची मागणी सर्वात अगोदर आमच्या आखाड्याची आणि आमच्या साधूची आहे की आमची पूर्तता यांनी केली नाही, तिथून हा रोष उत्पन्न झाला आहे आणि कुंभमेळ्याचा कालावधी कमी राहिला, यांनी कामाला सुरुवात केली नाही आहे. आमची इच्छा आहे की हा कुंभमेळा व्यवस्थित आणि दक्षिण भारताचं नाव लौकिक व्हावा एवढीच इच्छा आहे. म्हणून आम्ही हे असं या प्रकारचं आम्ही एक आमचा एक राग आणि भावना आहे व्यक्त करतो आणि आम्ही सरकारला जागरूक करू इच्छितो.
तुमची पुढची भूमिका काय असेल आता?
पुढची भूमिका आम्ही वेळेवर पाहू ना. सरकार तोपर्यंत काय करतं की सरकारने आता ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी त्र्यंबकला यावं आणि साधू संतांचं समाधान करावं, साधूंचे सर्व कामं करावे आणि याच्यावर हे कामं करावे तर ठीक आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनाच इथे येऊ इच्छितो, इथे बोलावू इच्छितो. त्र्यंबकेश्वरात दर्शन घ्या, साधूंचा आशीर्वाद घ्या आणि साधूंना तुम्ही काहीतरी सांत्वन पण करा आणि ताबडतोब एक आठवड्याच्या आत आत कामं सुरू झाली पाहिजेत.
इथं कुंभमेळा मंत्री दिलेत ना, पण ते
कुंभमेळा मंत्री आता आमचा संपर्कच होत नाही, आम्ही करणार काय? ते भेटत नाही, त्यांच्याशी दूरध्वनी संपर्क होत नाही, आम्ही शासनापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून आम्ही तुम्हाला बोलावलं, तुम्हाला मदतीला घेतलं की तुम्ही आमचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचाल आणि तुम्ही आमचा आवाज बनून शासनाला जागरूक करणार, शासनाला आठवणी द्याल. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की या कुंभमेळ्याच्या प्रक्रियेमध्ये आपण पण सहभागी होऊन पुण्याचे सहभागी व्हावे.
याच्यामध्ये सगळ्यात माझं कुंभमेळा मंत्री आणि सगळ्यात माझं प्राधिकरण स्थापन करण्यात आलं आहे, प्राधिकरणला अधिकारी दिलेत, ते काय करतात म्हणजे ते येत आहे का तुमच्यापर्यंत?
प्राधिकरणाला अधिकार दिले. आम्ही आजच ऐकले की आम्हाला जे काही तुटपुंजे निधी दिले ते आणखीन आमच्यापर्यंत आले नाही, ते नगरपालिकेकडे वर्ग केले. प्राधिकरण जर असताना नगरपालिकेकडे वर्ग करायचं काय काम? नगरपालिकेकडे वर्ग केलं तर ते त्यांच्या म्युनिसिपल कॉर्पोरेटर बोर्डावर जाईल, ते मंजूर करतील, तेव्हा ते पास होईल, तिथून मग टक्केवारी चिरेमेरे सुरू होईल. हेच होऊ नये म्हणून आम्ही प्राधिकरणाची मागणी केली. प्राधिकरण स्वतंत्र असताना आम्हाला नगरपालिकेकडे तुम्ही आम्हाला डायरेक्ट निधी देऊन आमचे कामं पूर्ण करून द्या.
कोण प्राधिकरणला कोण अधिकारी का ज्यांच्याकडनं तुम्हाला असे उत्तर मिळत आहे?
आता प्राधिकरणाला कोण अधिकारी आहे? सर्व सर्वश्रुत आहे की त्यांनी स्पेशल कुंभमेळा आयुक्तच दिलेले आहेत ना.
काय नाव पण काय तुमचं हे कोणावर आहे?
नाही, आमचा व्यक्तिगत रोष कोणावर नाही आहे ना, आमची कोणाशी दुश्मनी थोडी आहे. आमची व्यवस्थेबद्दल पदावर असलेल्या पदाची आमची हे आहे. आमचे व्यक्तिगत आम्ही तर कोणाला ओळखतही नाही आहे.
ओके.
कोण कुठला काय, आमची काय नाराजी असणार व्यक्तिगत.
ओके, चल.